36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी गुरुदेवनगर येथील ग्रामपंचायत आवार परिसरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून नेहमी नेहमी पाणी साचलेले डबके पडलेले असतात आणि प्लॅस्टिकच्या पण्या व इतर केरकचरा पसरलेला असतो. तसेच त्या ठिकाणी असलेला ग्रामपंचायत परिसर प्रसाधनगृहामध्ये पाणी नाही आहे आणि स्वच्छता नाही आहे. तसेच नेहमी दारूच्या बॉटल खूप साऱ्या रिकाम्या पडलेल्या दिसत आहेत. ग्रामपंचायत कार्यालयाच्या मागील भिंतीला लागून असलेले पाणी वारंवार लिकेज होऊन भिंतीवर शेवाळ जमलेलं आहे. तसेच कचरा पेट्यासुद्धा लावलेला नाही. ग्रामपंचायत कार्यालयाच्या आजूबाजूच्या घराजवळील परिसरामध्ये लहान मुले, पुरुष यांच्या आरोग्यास धोका होऊ शकतो. 10 ते 12 हजार लोकसंख्या असलेल्या ग्राम गुरुकुंज मोझरी गुरुदेवनगर ग्रामपंचायतची अवस्था दुर्गम आहे. येथील कर्मचारी तसेच सदस्य यांची उपाय स्वच्छतेकडे लक्ष नाही आहे. स्वच्छ भारत मिशन आणि स्वच्छता अभियान मोहीम प्रत्येक ठिकाणी राबवली जाते, तर याकडे कुणाचंही लक्ष नाही आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.